काही सुचायच्या आधीच डायरेक्ट पूल जागेवर कोसळला. मी एक पाऊल पुढे टाकलं, माझ्या पायाखालनं अर्ध्या पायाखालनंच पूल कोसळला खाली. जेव्हा माझा पाय मी असं थोडं साईडनी गाडीच्या यायला नाही पुढे आलो तर पूल कोसळला, पण गाडीवाल्याला सावरता नाही आलं, तो खाली गेला. मग त्यातला जो पोरगं बस पुढला होता त्याला हात देऊन मी पडल्या वरती वडला.
हो, जाळी लावली होती, मी जाळीला धरून घट्ट धरलं होतं. अचानक जाळी ओढली गेली, मला काहीच कळलं नाही की का ओढली आहे. म्हणून तर लक्षात येतं की नाही का पूलच पूर्ण गेलेला आहे.
माझ्या डोळ्यासकट असे सगळे पुलावरची माणसं
जर माझा जाळीत हात अडकला असता तर माझा हातही पूर्ण गेला असता.
माझ्या डोळ्यासकट तिकडनं माणसं कोलॅप्स झाली, इकडनं कोलॅप्स झाली, जवळजवळ 50-60 लोक एकाच जागी दबली.
इंद्रायणी नदीच्या इथं पूल पडला, तिथं मी अजून उभा आहे. इथं मागं तुम्हाला दिसेल की हे आत्ताच सगळं डेब्री बाहेर काढलंय आणि रेस्क्यू ऑपरेशन अजून सगळं ऑलमोस्ट आता कन्क्लूड करत आलंय. जस्ट क्रेन वगैरे इथे आता थांबल्यात, मगासपासून प्रचंड धूर सुरू होता. पण काय, मी दुपारपासून बघतोय की नक्की घडलं काय हे समजून घ्यायचं असेल तर अशी दोन व्यक्ती आहेत ज्या इथं. बरं, एक तर मला हे सांगा, तुम्ही कुठून आला आणि तुम्ही किती वाजता इथे होता?
माझं नाव ॲडव्होकेट निलेश भरत खोल्लम, हा माझा भाऊ स्वप्नील खोल्लम. आम्ही पुण्यातून आलो. आम्ही पुण्यात शिवाजीनगरमध्ये राहतो, गोखलेनगर भागामध्ये. आम्ही पुण्यातून आज पर्यटन, आज सुट्टी म्हणून आम्ही आज कुठंतरी नवीन चाक्याने जायचं म्हणून आम्हाला ही स्थान कळलं की इथं बाबा पाण्याचं चांगलं आहे बाबा, व्यवस्थित आहे, सगळं येणं जायला चांगलं आहे, म्हणून आम्ही आज एक फिरायसाठी इकडे आलो होतो. आज
बरं, किती वाजता आला काय?
आम्ही साधारण 2 वाजता इथे पोहोचलो होतो, 1:30-2 वाजता.
मग पुलावर कधी चढला तुम्ही तिथं?
आम्ही पहिले पुलावरनं डायरेक्ट तिकडे गेलो होतो, मंदिर आम्हाला ऑलरेडी तिकडे पोहोचलो होतो.
ओके, म्हणजे जो पडला तो क्रॉस करून तुम्ही तिकडे गेला होता.
आमच्या गाड्या इथे पार्क होत्या या साईडला. आम्ही पोहोचलो पलीकडे होतो, मंदिर बंद होतं म्हणून आम्ही तिथंच जरा वेळ एक थोडं निवांत घेतलं तिथे. मग आम्ही समोरनं हॉटेलमधून भजी आणून घेतली, मॅगी आणून घेतली, जरा तिथं रिलॅक्स होण्यासाठी जरा तिथं बसलो. आणि नंतर एक साधारण 3:30 नंतर जेव्हा आम्ही परत पुलावर आलो, आम्ही रिटर्न फिरायचं होतो. आम्हाला एक तर कारल्याला जायचा विचार होतो किंवा आमची बहीण आहे इथं राहायला, त्यांच्या घरी आम्ही जायचा विचार होतो. पण दोन्हीपैकी एक करायच्या वेळेस आम्ही इथं आल्यानंतर पूल पूर्ण तुडुंब भरला होता. आमच्या पुढे 2 गाड्या आल्या, आमच्या पुढे पुढेच 2 टू व्हीलर आल्या आणि इकडनं पण टू व्हीलर आल्यामुळे काय आलं, दोन्हीकडनं ब्लॉक झालं. दोन्हीकडनं ब्लॉक झाल्यामुळे काय आला, जायला यायला कुठंच चान्स नव्हता, सगळा लोड एकाच जागी आला. आणि काही सुचायच्या आधीच डायरेक्ट पूल जागेवर कोसळला. मी एक पाऊल पुढे टाकलं, माझ्या पायाखालनं अर्ध्या पायाखालनंच पूल कोसळला खाली.
तुम्ही अगदी ह्या एजवर उभा होता इथं.
त्या पिलरवर उभा होतो,
ती एज जी शिडी आहे ना त्या एजवरच थांबलेलो आणि आमच्या समोरच ह्यांनी पाय टाकायला, हा पाय टाकला आणि एका पायावरती तो वाचला.
त्या पिलरवरच मी उभा होतो. हा माझ्या मागे होता, मी पुढे होतो. ती जी बाईक आहे ना, ती बाईक माझ्या इथे होती.
ती बाईक आमच्या समोरच होती.
मी असं थोडं सरकत सरकत पुढे यायला लागलो आणि पाय असा पुढे गेला आणि खाली पूल गेला. आणि ती बाईक
आम्ही
किती जण आला तुम्ही?
बाईकवर असल्यामुळे ती खाली गेली.
चारी मागं थांबलो होतो, हा पुढं होता.
ओके,
नशीब बलवान, आज देवाच्या आशीर्वादाने आम्ही आज वाचलोय.
तर आम्ही काय केलं की
आज ह्या पुलाला धोकादायक असून सुद्धा प्रशासनाने त्याची काळजी घ्यायला पाहिजे, ती काळजी घेत नाही. पर्यटन स्थळ तुम्ही बंद करा त्या दरम्यान. आज इथल्या स्थानिकांनी, आमदार असो, खासदार असो, जे काय असो, त्यांनी ते केलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक.
सोडून टाका तुम्ही कोणत्याही दरम्यान.
मला हे विचारायचं होतं, तुमचं म्हणणं आहे तुम्ही एक्झॅक्टली त्या पोलवर उभा होता.
त्या पिलरवरच उभा होतो मी,
आम्ही एक पाऊल, अर्धा पाऊल पण पुढे जर गेलं असतं, आमच्या घरातलं कोण ना कोण गेलं असतं, नाही तर आम्ही चौघही गेलो असतो.
त्या पिलर होतो. मला फक्त कुठं सपोर्ट नव्हता घेतला मी चालताना, हात कुठं लावले ना
आज
चौघ म्हणजे आणखी कोण कोण आलं होतं? तुम्ही दोघांनी?
आम्ही, हा दोघांच्या बायका होतो, मीच होतो इथं आम्ही.
आमच्या दोघांच्या बायका, हा माझी वहिनी, माझी बायको आणि आम्ही दोघं, आम्ही सख्खे भाऊ आहोत. तर आम्ही आज बलवंत देवाची कृपा आहे म्हणूनच आम्ही आज
पण तुमच्या समोर जे लोक पडली ते एक्झॅक्टली काय घडलं म्हणजे नक्की?
म्हणजे माझ्या शेजारी जी बाईक होती ते बाईक आहे ना डायरेक्ट अशी खाली कोलॅप्स झाली. मागे पोरगा असंच मस्करी करता करता बसलं, पोरं ग्रुपचा पोरं आली होती, ती बसलं होतं. ते म्हणलं की बस होतं, म्हणला चला बाबा गाडी हळूहळू जाऊ म्हणून, हळूहळू जाऊ म्हणून.
गर्दी झाली म्हणून आम्ही हळूहळू जात होतो.
आणि जेव्हा माझा पाय मी असं थोडं साईडनी गाडीच्या यायला नाही पुढे आलो तर पूल कोसळला, पण गाडीवाल्याला सावरता नाही आलं, तो खाली गेला. मग त्यातला जो पोरग बस पुढला होता त्याला हात देऊन मी पडल्या वरती वडला आणि जो
म्हणजे पुढे जी गाडी पडली त्याच्यावर जो मुलगा होता त्याला तुम्ही हात देऊन ओढला मागे.
हा वडला. आणि दुसरा जे माणूस खाली वयस्कर पडलं, गावातलंच होते ते, त्यांना आम्ही दोघांनी मिळून हात देऊन त्यांना वरती वडला. त्यांना कदाचित भरपूर लागलं होतं. नंतर आम्ही पुढे खाली उतरल्यावर त्यांना कोणीतरी बाहेर उचलून आणलं होतं, पण पुढे वडताना मी त्यांना वडून इकडं साईडला घेतलं होतं. त्यांच्या पायाला लागलं होतं, इथं अख्खं रक्तबंबाळ झालेलं होतं.
बाजूला साईडला ह्याच्या मागं मी थांबलो होतो, जाळीला धरलं होतं. तर मला तर पुढचं व्ह्यू दिसत नव्हता, ह्याला जास्त व्ह्यू दिसत होता की काय होतंय. तर अचानक जाळी अशी ओढली गेली माझी. जर माझा हात जर अडकला असता तर माझा हात तुटून बाहेर गेला.
ओके, धडायची बाजूला जाळी लावली ती
हो, जाळी लावली.
हो, जाळी लावली होती, मी जाळीला धरून घट्ट धरलं होतं. अचानक जाळी ओढली गेली, मला काहीच कळलं नाही की का ओढली. म्हणून तर लक्षात येतं की नाही का पुलच पूर्ण गेलेला आहे.
माझ्या डोळ्यासकट असे सगळे पुलावरची माणसं पडली.
जर माझा जाळीत हात अडकला असता तर माझा हातही पूर्ण गेला असता.
हे गाडीवर हा पण गेला असता. आणि मी गाडीच्या साईडला होतो, कुठला सपोर्ट न घेतल्यामुळं फक्त नशिबाने मी आज तिथं उभा राहिलो. पण आणि माझ्या डोळ्यात तिकडनं माणसं कोलॅप्स झाली, इकडनं कोलॅप्स झाली, जवळजवळ 50-60 लोक एकाच जागी दबली. जाळी असल्यामुळे कदाचित काही जण त्यातून सुखरूप जे निघू शकले त्याच वेळेला लगेच ते निघले.
निघले.
आम्ही दोघं जण जे दोघांना काढले, नंतर 3 पोरांना इथल्या गावकऱ्यांनी खालनं येऊन काढलं, पण जवळजवळ एवढी लोक एका वेळीच जागेवर कोलॅप्स झाली.
नाही, हे अनुभव सांगतात त्यांचा सगळं आता नक्की काय घडलं काय नाही काय नाही ते. आणखी कोणी आलं तर त्यांच्यासोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करा. तुम्ही मुंबई तक बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओमकार, पुण्यावरून.